प्रत्येक गृहिणीला रोज सकाळी पडणारा प्रश्न म्हणजे आज नाश्त्याला काय बनवायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आरोग्याला हितकर अशा नाश्ता कुठल्या प्रकारचा असावा, तसेच कोणत्या प्रकृतीच्या व्यक्तीने कोणत्या प्रकारचा नाश्ता करावा, नाश्त्यामध्ये काय खावं किंवा काय खाऊ नये याबद्दल माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार सर्वांना, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. ayurveda मध्ये नाश्ता नावाची संकल्पनाच नाही, परंतु ayurveda मध्ये असं सांगितलं आहे की आपल्याला जेव्हा भूक लागते तेव्हा आपण जेवण केलं पाहिजे. रोज सकाळी ब्राह्ममुहूर्तावर उठून दिनचर्येमध्ये सांगितलेले स्नानादी विधी जे आहेत ते आटोपून झाल्यानंतर साधारणतः आपल्याला एक दीड तासाने व्यवस्थित कडकडून भूक लागते. तर साडेसात आठच्या दरम्यान आपल्याला भूक लागते. अशा वेळेस जर आपल्याला भूक असेल तर त्यानुसार आपण आपला नाश्ता करावा. पुन्हा हा जो केलेला नाश्ता आहे तो व्यवस्थित पचून मग आपल्याला बारा एक वाजेपर्यंत दुपारच्या जेवणाची भूक लागते आणि दुपारचं जेवण हे त्याच काळी करावं, कारण की तेव्हा पित्ताचा काळ असतो आणि आपण जे खाल्लेलं असतं ते व्यवस्थित पचतं आणि आपल्या अंगाला लागतं. आणि ते जेवण पचल्यानंतर पुन्हा आपल्याला रात्रीची भूक ही सात वाजेपर्यंत सहसा लागते आणि तेव्हा सुद्धा आपण सात आठ वाजेपर्यंत केलेलं जेवण व्यवस्थित पचतं. आणि मग अशी आपली ही दिनचर्या कंटिन्यू राहिल्यास आपलं जे शरीर आहे ते निरोगी राहतं. ज्या लोकांची वातपित्त प्रकृती आहे अशा लोकांना समजा सकाळी नाश्ता करायचा आहे, व्यवस्थित भूक लागली आहे, तर अशा लोकांनी खिरीचे प्रकार खावे, जसं की तांदळाची खीर, गव्हाची खीर, पंपकिनची खीर. तर खीर बनवताना आपण ह्या सर्व ज्या पदार्थांचा वापर करतो त्याच्यामध्ये दूध, तूप, ड्रायफ्रुट्स असे पदार्थ असतात. त्यामुळे जे वात प्रकृतीचे लोक अंगकाठीने बारीक असतात तर अशा लोकांचं वजन वाढण्यास सुद्धा मदत होते. आणि दूध आणि तूप जे आहे ते पित्त कमी करणार आहे, त्यामुळे पित्त सुद्धा वाढत नाही. तर वातपित्त प्रकृतीच्या लोकांनी अशा प्रकारचा नाश्ता करावा. जर तुमची पित्त प्रकृती असेल आणि तुम्ही पोहे किंवा इडली सांबर यासारखा नाश्ता करत असतील तर तुम्ही पित्त स्वतःहून वाढवून घेत आहे, कारण की यासारखे नाश्त्याचे प्रकार हे पित्त वाढवणारे आहेत. पोहे आपल्याला असं वाटतं की पचायला खूप हलके आहे, रोजच्या नाश्त्यामध्ये बऱ्याच जणांकडे पोहे बघितले जातात, परंतु पोहे हे पचायला जड आहे. हो, ayurveda मध्ये पोह्याचं सुद्धा वर्णन केलं आहे आणि पोहे हे जड आणि पित्त वाढवणारे आहे. आपण जेव्हा पोहे बनवतो तेव्हा जेव्हा ते तांदूळ असतात त्याला थोडेसे भिजू घालून नंतर ते पोहे त्याचे तयार केले जातात. आणि जेव्हा आपण पोहे घरामध्ये बनवतो तेव्हा त्या पोह्यामध्ये हिरव्या मिरच्या, शेंगदाणे यासारखे पदार्थ टाकले जातात जे पुन्हा पित्त वाढवणारे आहे. म्हणून पित्त प्रकृतीच्या लोकांनी पोहे खाणं सहसा टाळावं. जर तुम्हाला चांगली कडकडून भूक लागलेली असेल तर अशा वेळेस तुम्ही पोटभर जेवण सुद्धा करू शकतात. त्यामध्ये भाजी, पोळी, भात, वरण यासारखे पदार्थांचा समावेश करू शकता. तुम्ही दूध चपाती खाऊ शकता, फक्त एवढंच की चपातीमध्ये मीठ टाकू नये. त्यानंतर छानपैकी गरम गरम पोळीवर तूप आणि जी खडीसाखर असते ती बारीक केलेली खडीसाखरची पावडर टाकावी आणि त्याचा चुरमा बनवून खावा. जर तुम्ही कफ प्रकृतीचे असाल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि थोडीशी भूक लागली असेल तर अशा वेळी तुम्ही ज्या साळीच्या लाह्या असतात त्याच्यापासून बनवलेला नाश्ता करू शकता. त्यानंतर जे मखाणे असतात ते छानपैकी तुपावर परतून घ्यावे. ते लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा जो मखाण्याचा नाश्ता आहे तो उत्कृष्ट आणि आरोग्यदायी आहे. याशिवाय राजगिऱ्याचे लाडू किंवा ज्या साळीच्या लाह्या असतात त्याची खीर बनवून किंवा त्याचं मंथ बनवून ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि जर जास्तच भूक असेल तर तुम्ही व्यवस्थित जेवण किंवा जसं मुगाचे धिरडे किंवा पराठा यासारखे पदार्थ सुद्धा घेऊ शकता. कफ प्रकृतीचे व्यक्ती मुगाचं कढण सुद्धा नाश्ता म्हणून घेऊ शकतात. तर जे आपले हिरवे मूग असतात त्यांना छानपैकी शिजवून घ्यावं आणि त्याचं जे पाणी असतं त्या पाण्याला काढून घ्यावं आणि त्या पाण्याला मस्तपैकी जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता याची फोडणी द्यावी. हा नाश्ता सुद्धा कफ प्रकृतीच्या लोकांना आरोग्यदायी असतो आणि त्याच्यामुळे भूक वाढण्यास सुद्धा मदत होते. तर वात प्रकृतीचे लोक हे गोड, आंबट, खारट यासारख्या चवीचे असणारे सर्व पदार्थांचा नाश्ता करू शकतात. पित्त प्रकृतीचे लोक गोड, तुरट आणि कडू पदार्थांचा नाश्ता रोजच्या आपल्या नाश्त्यामध्ये अशा पदार्थांचा समावेश करू शकता. कारण की तिखट आणि मसालेदार खारट पदार्थ खाल्ल्याने पित्त वाढून त्याचा त्रास हा पुढे चालून हा त्यांना होऊ शकतो. तर अशाच प्रकारे कफ प्रकृतीचे जे व्यक्ती आहेत ते वडा उसळ, मिसळपाव यासारखे तिखट मसालेदार पदार्थ खाऊ शकता. कफ प्रकृतीच्या लोकांनी खीर वगैरे सारखे गोड, आंबट आणि खारट पदार्थ खाणे टाळावे.
त्यानंतर आपल्या ज्या पारंपरिक नाश्ता आहेत ते तुम्ही खाऊ शकता. जसं की तुम्ही साऊथ इंडियन असाल तर तुम्ही साऊथ इंडियामध्ये जर राहत असेल तर तुम्ही इडली डोसा वगैरे तुम्हाला ते देशी सात्म्य आहे, परंतु त्याच गोष्टी तुम्ही जर महाराष्ट्रात खाणार असाल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला इथलं क्लायमेट आणि त्या साऊथ इंडियाचं क्लायमेट थोडंसं वेगळं आहे, तर तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये त्याचा त्रास होऊ शकतो. आणि जर तुम्हाला कधी खायचंच असेल तर तुम्ही ते पंधरा दिवसातून एकदा खाल्लं तरी काही हरकत नाही. आणि इतर लोकांनी सुद्धा इडली सांबारसारखा नाश्ता महिन्यातून एकदा खाल्ला तरी चांगलं आहे, कारण की त्याच्यामधून आपल्याला प्रोबायोटिक्स मिळतात, कारण की आपण ते इडलीचं बॅटर जे आहे ते आंबवून बनवलेलं असतं. परंतु आंबवलेले पदार्थ देखील जास्त प्रमाणात खाऊ नये, त्याच्यामुळे पित्त वाढते आणि ते वाढलेले पित्त रक्ताला दुष्ट करून त्वचेचे विकार होण्यास सुरुवात होते. नाश्त्याच्या प्रकारामध्ये आंबोळी, घावणे त्या किंवा आपला जो हातसडीचा तांदूळ असतो, साठे तांदूळ, त्याच्यावर मेथकूट मस्तपैकी तूप टाकून ते खाणं सुद्धा एक प्रकारचा नाश्ताच होईल. बऱ्याच आयांना प्रश्न पडतो की आपल्या शाळेत जाणाऱ्या मुलांना काय नाश्ता द्यावा, तर लहान मुलं जी असतात ती सकाळी सकाळी खायला नको म्हणतात, कारण की त्यांची कफ प्रकृती असते आणि सकाळी सकाळी त्यांना भूक सुद्धा लागत नाही. तर कफ प्रकृतीच्या मुलांची जी भूक आहे ती थोडीशी मंदच असते. तर अशा वेळी आई आपल्या मुलाला जबरदस्तीने दुधामध्ये कुठले कुठले पावडर मिक्स करून बळजबरीने प्यायला देते. तर असं करून सुद्धा तुम्ही त्याचा कफ वाढवत आहे आणि जेणेकरून पुन्हा त्याची भूक मंदावते. बऱ्याच पॅरेंट्सची तक्रार असते की आमचा मुलगा काहीच खात नाही, काहीच खात नाही. जर तुम्ही कफवर्धक पदार्थच त्याला खाऊ घालणार, दूध बिस्किट खाऊ घालणार शाळेला जायच्या आधी, किंवा चहा बिस्किट बरेच जणी देतात, तर अशामुळे त्याचा कफ वाढतो आणि हा जो कफ आहे तो आपले जो पोटाचा जाठराग्नी आहे, जी भूक आहे तो कमी करतो. म्हणून आपल्या मुलांना नाश्त्यामध्ये तुम्ही एखादा धिरडं देऊ शकता किंवा मुगाचे हिरवे जे मूग आहे त्याचं धिरडं बनवून देऊ शकता, थालीपीठ देऊन बनवून देऊ शकता. आणि असं नाही की मुलाने एक खाल्लं पाहिजे किंवा दोन खाल्ले पाहिजे, अर्ध जरी खाल्लं तरी ठीक आहे, कारण की आपल्या भुकेनुसारच आपण नाश्ता किंवा जेवण केलं पाहिजे. लहान मुलांच्या नाश्त्यामध्ये बऱ्याच जणी ब्रेडचे पदार्थ देतात, जसं की ब्रेड सँडविच किंवा ब्रेड बटर यासारखे पदार्थ देणं सुद्धा टाळावं, कारण की जे ब्रेड आहे ते मैद्यापासून बनलेलं असतं आणि मैदा हा पुन्हा आपली भूक कमी करतो आणि तो आपल्या आतड्यांमध्ये दिवसेंदिवस तो तसाच पडून राहतो. त्यामुळे बऱ्याच लहान मुलांमध्ये अपचन, गॅस होणं, पोट फुगणं, पोट दुखणं, नंतर त्याचे कृमीमध्ये रूपांतर होतं. तर असे पदार्थ देणं टाळावं.
अजून एक गोष्ट म्हणजे बऱ्याच जणी लहान मुलांना, मुलाने माझ्या काहीच खाल्लं नाही बाई, आता त्याला काय द्यावं, तर दोन मिनिटात बनणारी मॅगी देतात. तर मॅगी सुद्धा आरोग्यासाठी एकदम अहितकर आहे आणि मॅगीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी मैदा सुद्धा मिक्स केलेला असतो, त्यामुळे मुलाला मॅगी सुद्धा देऊ नये, कारण की मॅगीमुळे पुढे चालून केस गळणे, केस पांढरे होणे अशा तक्रारी बघायला मिळतात. नाश्त्यामध्ये मुलांना तुम्ही भाज्यांनी बनवलेला पराठा देऊ शकता. गरम गरम पोळीचा त्याच्यामध्ये तूप आणि गूळ टाकून बनवलेला लाडू बनवून देऊ शकता. जर तुमच्या मुलाला भूकच नसेल तर त्याला बळजबरी खायला करू नका. मग ज्या गोष्टी त्याला त्यासाठी बनवल्या आहेत त्या तुम्ही त्याच्या टिफिनमध्ये देऊ शकता. आणि मुलांना बळजबरी खाऊ घालणं म्हणजे त्याचा अजून भूक कमी करणं असंच आहे. आता आपण बघूयात की मध्यम वयोगटातील लोकांनी कोणत्या प्रकारचा नाश्ता करावा. तर मध्यम वयोगटातील जी लोक असतात त्यांची जी जो काळ असतो तो पित्ताचा असतो, त्यांना भूक व्यवस्थित लागते, म्हणून अशा लोकांनी वडापाव, समोसा असं खाल्लं तरी सुद्धा ते व्यवस्थित पचतं. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांनी ते रेग्युलर बेसिसवरच खाल्लंच पाहिजे. याचा परिणाम पुढे पित्त दुष्ट होते आणि पित्त हे मग रक्ताला दुष्ट करून वेगवेगळे व्याधी व्हायला सुरुवात होते. आजकाल बऱ्याच जणांना खूपच लवकर हाय बीपी, डायबिटीज यासारख्या समस्या दिसून येतात. हे जे सर्व डायबिटीज असो किंवा थायरॉइड असो, पीसीओडी असो, हे सर्व लाईफस्टाईल डिसिजेस आहे, म्हणजे आपल्या खाण्यापिण्याच्या, वागण्याच्या चुकीच्या सवयींमुळे झालेले असतात. त्यामुळे आपण काय खातो हे सुद्धा खूप गरजेचं आहे. बऱ्याच जणांना वाटतं की आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेलं की मग ते आपल्याला खूप पथ्य देतात. आता तुम्हाला ते माकडाची आणि मांजरीची गोष्ट माहीतच असेल. तो माकडाकडे जो लोण्याचा गोळा असतो तो गोळा तो बॅलन्स करता करता सगळा संपवतो, मग त्याच्या मांजरीला काहीच राहत नाही. तर असंच आहे, आपल्याला सुद्धा आपल्या शरीरातील वात, पित्त, कफ हे बॅलन्स करायचे आहे, ते आपल्याला संपवायचे नाही आहे. त्यांना आपण बॅलन्स केलं तरच आपलं जे शरीर आहे ते निरोगी राहील. तर तुम्ही मध्यम वयोगटातील असाल तर तुम्ही सकाळी सकाळी भाजी पोळीचा छानपैकी नाश्ता करावा. तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहतात त्या, समजा तुम्ही कोकणात असेल तर कोकणात भाताचे बरेचसे पदार्थ बनवले जातात, ते तुम्ही खाऊ शकता. सोबत त्याच्या खोबऱ्याच्या वेगवेगळ्या चटण्या असतात, ओलं खोबरं, कधी सुकं खोबरं, या पद यासारखे पदार्थ तुम्ही ॲड करू शकता. कधी आलूचा पराठा, कधी कोबीचा पराठा यासारखे पराठे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच जणांचं ऑफिस असतं, त्यामुळे सकाळी नाश्ता करायला वेळ मिळत नाही, तर अशा लोकांनी छानपैकी पोटभर जेवण करूनच मग घरातून बाहेर निघावं. त्यानंतर बऱ्याच जणांना कॅन ऑफिसमधल्या कॅन्टीनमध्येच नाश्ता करावा लागतो, तर तिथला जो नाश्ता असतो तो थोडासा स्पायसी वगैरे असतो, तर तो नाश्ता तुम्ही क महिन्यातून एक दोन वेळा करू शकता, परंतु इतर वेळी घरी बनवलेलेच पदार्थ हे सोबत आपल्या घेऊन जावे.
जर तुमचं वय हे चाळीशीच्या वर असेल तर अशा लोकांनी एक भुक्त राहावं असं ayurveda मध्ये सांगितलं आहे. परंतु जर तुम्हाला सकाळी सकाळी जर भूक लागलीच तरच तुम्ही आधी सांगितलेल्या नाश्त्यातल्या प्रकारापैकी कुठल्याही एका प्रकारचा नाश्ता करावा. जर तुम्हाला भूक नसेल आणि घरामध्ये इतरांसाठी जर नाश्ता बनवला आहे म्हणून जर तुम्ही खाणार असाल तर त्या नाश्त्याचं अपचन होईल आणि त्याच्यानंतर त्या आमविष त्याचं तयार होईल आणि जेणेकरून मग diabetes, high B P, cholesterol, वजन वाढणं यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. बऱ्याच जणांना जेव्हा मी हिस्ट्री घेताना विचारते की तुम्ही नाश्ता करतात का, तेव्हा ते हो बोलतात. तर नाश्त्याच्या वेळेस तुम्हाला भूक असते का, तर त्यांना प्रश्न पडतो आणि ते दोन मिनिट विचार करतात आणि मग म्हणतात नाही, घरात नाश्ता बनलेला असतो मग आम्ही करून टाकतो. दुपारच्या जेवणाच्या वेळेस जेव्हा विचारतो तेव्हा पण त्यांचं सेम उत्तर असतं, घरात बनवलेलं असतं आणि जेवणाची वेळ झालेली असते मग आम्ही खाऊन टाकतो. तर ayurveda मध्ये आधीच सांगितलं आहे की जर आपल्याला भूक असेल, आपला जो जाठराग्नी आहे तो चांगला असेल आणि भूक चांगली कडकडून लागली असेल अशा वेळीच आपण जेवण केलं पाहिजे. आता आपण बघूयात की ऋतूनुसार कसा नाश्ता करावा. तर हिवाळ्यामध्ये आपली जी भूक असते ती चांगली कडकडून लागलेली असते, तर अशा वेळेस तुम्ही चांगलं पोट भरून नाश्ता करू शकता. एखाद दुसऱ्या दिवशी तुम्ही वडापाव, समोसा यासारखे पदार्थ सुद्धा खाऊ शकतात, कारण की तेव्हा जो आपला अग्नी असतो तो खूप चांगला असतो, म्हणजे खाल्लेलं व्यवस्थित पचतं. परंतु रोजच्या रोज खावं यातला भाग नाही. जर तुमची भूक खूप चांगली असेल, तुमचा अग्नी आहे तो चांगला असेल तर अशा वेळेस तुम्ही ड्रायफ्रुट्सने बनवलेला एखादा छोटासा लाडू सुद्धा रोजच्या रोज खाऊ शकता. परंतु ड्रायफ्रुट्सचा लाडू सुद्धा पचायला जड असतो, म्हणून जर चांगली कडकडून भूक लागत असेल, हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला भूक ही खूप कडकडून लागते, अशा वेळेस तुम्ही ड्रायफ्रुट्सच्या लाडूचा, मेथीच्या लाडूचा, डिंकाच्या लाडूचा अशा प्रकारचा नाश्तामध्ये घेऊ शकता. त्यानंतर जो उन्हाळा असतो तो उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपला जो अग्नी असतो तो थोडासा मंदावलेला असतो आणि त्यामुळे आपले जेवढी भूक आहे त्याप्रमाणेच आधी सांगितलेल्या नाश्त्यापैकी कुठल्याही नाश्त्याचा एखादा प्रकार आपण घेऊ शकतो. त्यानंतर पावसाळ्यामध्ये सुद्धा भूक ही थोडीशी मंदावलेली असते. बरेच जण पावसाळा सुरू झालाय की मस्तपैकी पालकाचे पकोडे किंवा कांदा भजी अशा प्रकारचा नाश्ता करतात, परंतु ते सुद्धा अयोग्य आहे. पावसाळ्यामध्ये भूक ही अगदी मंद झालेली असते आणि अशा वेळेस तुम्ही असे हेवी फूड खाणार तर पुढे चालून पित्ताचे आणि वाताचे व्याधी व्हायला कारणीभूतच ठरणार आहे. तर अशा प्रकारे आपण कोणत्या भागात राहतो, आपलं वय आणि जो ऋतू चालू आहे त्यानुसार आपण नाश्ता करावा आणि हेल्दी नाश्ता हा कधी पण आरोग्यदायीच ठरतो. त्यामुळे स्वस्त खा, मस्त रहा, ayurveda ला जवळ करा. Thank you.